भर उन्हाळ्यात वॉटर टँकर असोसिएशनच्या वतीनं अचानक संप पुकारण्यात आला होता. त्यानंतर आता पावसाळी अधिवेशनात बस ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीनं दोन जुलै रोजी संप पुकारण्यात आला आहे. विनाकारण ई चलन वाहतूक विभागाकडून अनेक वेळाला ऑनलाईन पद्धतीनं घेतला जात असून त्यामुळे याचा संताप म्हणून बस ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीनं येत्या दोन जुलै रोजी संपाचं हत्यार सरकारच्या विरोधात उपसण्यात येणार आहे. आज ठाण्यात बस ओनर्स सेवा संघटनेच्या वतीने एक बैठक पार पडली. यामध्ये संपाचा निर्णय घेण्यात आलाय. ठाणे जिल्ह्यात एकूण साडेचार हजार खाजगी बस कार्यरत असून यातील काही बस विद्यार्थ्यांच्या ने आण करण्यासाठी तर काही चाकरमान्यांच्या वाहतुकीसाठी वापरल्या जातात, तर काही बस या लांब पल्ल्यांच्या प्रवासासाठी वापरल्या जातात. सध्या पावसाळा सुरू आहे, त्यातच आषाढी वारी देखील सुरू आहे. शाळा नुकत्याच सुरू झाल्या असून अशातच सरकारनं ई चलन आणि सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात बस मालक सेवा संघ आक्रमक झाला असून येत्या दोन जुलै रोजी बस मालक सेवा संघाचा संप असणार आहे. ई चलन सक्ती वसुली, पार्किंग प्रवेशबंदी, खाजगी प्रवासी वाहतूक, बस थांबे, प्रलंबित ई चलन रद्द, महामार्गावरील ओव्हरस्पीड चलन या काही प्रमुख जाचक सरकारी धोरणाच्या विरोधात हा संप पुकारण्यात आला आहे. जोपर्यंत मागण्या मान्य शासन दरबारी होणार नाही तोपर्यंत हा संप असाच सुरू राहील असं बस मालक सेवा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी इशारा दिलाय.
संदर्भात अनेक वेळा शासनाकडे शासन दरबारी निवेदन देऊन चप्पल झिजवून झाली. शासन कुठल्याही प्रकारचं ऐकून घेण्यासाठी तयार नाही, कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद नाही. अशा याच्यामध्ये पोट भरण्यासाठी जे व्यवसाय करतात, आम्ही लोकांची सेवा करतो आणि आमचा उदरनिर्वाह चालवतो, आम्ही रोजगार निर्माण करतो. अशांना जर पाच हजार रुपये सहा हजार रुपयाचा जर एखादी ट्रिप घेऊन गेला तर त्या ठिकाणी त्याला तीन आणि चार हजार रुपये जर साडेचार हजार रुपयाचा दंड भरावा लागत असेल. आणि ही सगळी ना सक्तीची वसुली निरनिराळ्या शासनाच्या अगदी पोलिसांना, आर टी ओना यांना टार्गेट देऊन द्यायला दिल्याप्रमाणे करता येतं. लोकांची सेवा करण्यासाठी आम्ही जातो, तिथे उलट आम्हाला भुर्दंड दिला जातो. अशा प्रकारे जर हेच कारवाई सुरू झाली तर अनेक रो बेरोजगार तरुण याच्यामध्ये उभे राहतील आणि ते दुसऱ्या मार्गाला जाऊ शकतील. शासनाने याला व्यवसायाचा दरवा दर्जा दिला पाहिजे, सक्तीची ई चलन वसुली बंद केली पाहिजे, पार्किंगची व्यवस्था दिली पाहिजे. आम्हाला इंडस्ट्रियल एरियामध्ये बसेस आणि लो त्या कामगारांना वाहतूक ने आण करण्यासाठी आम्हाला तिथे बोलवलं जातं आणि त्यांच्या दरवाजात तिथे गेल्यानंतर आम्ही त्या कर्मचाऱ्यांना घेऊन जाताना आणि येताना स्टेशनवरून रस्त्यामध्ये गाडी उभी केली, कर्मचाऱ्यांना प्रवासी वाहतूक केली म्हणून मागून येऊन फोटो काढून त्याचा चलन दिला जातो. रोज त्या गाडीला मिळतात पाच हजार रुपये आणि त्याला चलन मात्र तीन हजार रुपये जातं. अशा अशा एकदम दुर्दम्य अवस्थेमध्ये आम्ही सगळे अडकलेलो आहेत आणि त्याकरता सर्व वाहतूकदार कृती समितीने दोन जुलै रोजी बंद पुकारलेला आहे आणि त्या बंदमध्ये आम्ही आमच्या संख्येने पूर्णतः बेमुदत ह्यामध्ये सहभागी होणार आहोत.
ठाणे महानगरपालिकेतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू करण्यात आलेल्या सातव्या वेतन आयोगानुसार अद्यापही फरकाची रक्कम मिळाली नाही. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संघटनेनं या संदर्भात तेवीस जून रोजी ठाणे महानगरपालिकेचे आयुक्तांना निवेदन दिलं. या निवेदनात आठ वर्ष उलटून गेली तरीही सातव्या वेतन आयोगातील दहा टक्के फरकाची रक्कम अजूनही अनेक कर्मचाऱ्यांना मिळाली नसल्याचं नमूद करण्यात आले. दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस या काळात निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू करून केवळ सुमारे दोन वर्षापुरतीच रक्कम देण्यात आली आणि तीही निश्चित स्वरूपात न दिल्याचं नमूद करण्यात आले. संपूर्ण फरकाची रक्कम तसंच ग्रेड पे, पगारमान याचंही अजून तकलादू स्वरूपात समाधान झालं नाही. शिक्षण विभाग सोडून इतर विभागातील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला नाही, हेही या निवेदनात अधोरेखित करण्यात आलं होतं. त्यावरून आज संघटनेचे अध्यक्ष पी एन पाटील आणि सचिव इब्राहिम पठाण यांच्यासह अनेक कर्मचाऱ्यांनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. आयुक्तांनी कर्मचाऱ्यांच्या मागण्या लक्षात घेता मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत फरकाची रक्कम अदा करण्याचं आश्वासन दिल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे.
सौरभ राव यांची भेट घेतलेली आहे. काय आश्वासन दिले आयुक्तांनी?
मी ठाणे महानगरपालिका सेवानिवृत्त कर्मचारी संघातर्फे अध्यक्ष या नात्याने आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही माननीय आयुक्त साहेब श्री सौरभ राव यांची भेट घेतली.
पाटील.
आमच्या मागण्या आजपर्यंत पूर्ण झालेल्या नव्हत्या. त्यांनी फक्त आमच्या मागण्या अशा होत्या की रजेचा पगार, ग्रॅच्युइटी, सातवा वेतन, त्याच्यानंतर पेन्शन विक्री, हे सगळ्या दहा वीस तीस ह्या सगळ्या मागण्या आमच्या होत्या, पण आजपर्यंत त्या पूर्ण होत नव्हत्या. त्या वेळोवेळी आम्ही पाठ पाठपुरावा करत होतो आयुक्तांना, खालच्या अधिकाऱ्यांना यांना पाठपुरावा, पण तरी प तरीसुद्धा काही मागण्या मान्य होत नव्हत्या. दोन हप्ते फक्त त्यांनी ग्रॅज्युएटीचे दिलेले आहेत. त्या आता तिसरा हप्ता आजच आमची आम्ही सौरभरावची माननीय सौरभराव आयुक्त साहेब यांची भेट घेतली आणि त्यांनी आम आम्हाला आश्वासन दिलं आहे की आजच तिसरा हप्ता तुमचा देतो आणि त्याच्यानंतर चौथा आणि पाचवा हप्ता हा फेब्रुवारी मार्च सव्वीसपर्यंत दे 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 देण्याचं मी आश्वासन देतो असं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे आमचे सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचे जे कर्मचारी आहेत ते संपूर्ण आज आनंदामध्ये आहेत, जल्लोष करतायत ते. त्याच्यामुळे सौरभ राव, माननीय सौरभ राव आयुक्त साहेब यांचे संघटनेच्या वतीने मी खूप खूप आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्याने आपल्या सेवानिवृत्त ते सेवानिवृत्त झालेले नाही आहेत तरीसुद्धा त्यांना जाण आहे की सेवानिवृत्त झाल्यानंतर माणसांना काय काय फेस करावं लागतं, काय काय त्रास असतो, त्यांना संपूर्ण आजार असतो, त्यांना ऑफिसला येता येत नाही. त्याच्यामुळे त्यांना त्यांना त्यांनी त्यांची आमच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची जाण ठेव ठेवून त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदात आहोत.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
वेगानं वाहणारा वारा, अंधार, समुद्राच्या लाटा अंगावर झेलत ठाणेकर जलतरणपटूंनी इंग्लंड ते फ्रान्स हे सेहेचाळीस किलोमीटरचं सागरी अंतर यशस्वीपणे पार करून ठाण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. मानव मोरे, आयुष तावडे आणि आयुषी आखाडे या जलतरणपटूंनी केलेल्या कौतुकास्पद कामगिरीबद्दल आज ठाण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत खासदार नरेश म्हस्के यांनी त्यांचा सन्मान करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ठाणे महानगरपालिकेच्या मारोतराव शिंदे तरण तलाव येथे हे तिन्ही जलतरणपटू नियमित सराव करतात. मानव, आयुष आणि आयुषी या तिन्ही जलतरणपटूंनी इंग्लंड ते फ्रान्स हे सागरी अंतर भारताच्या प्राईड ऑफ इंडिया या संघात सहभागी होऊन पार केलं. प्राईड ऑफ इंडियाचे ए आणि बी हे दोन भारतीय संघ इंग्लंडमध्ये गेले होते. प्राईड ऑफ इंडियाच्या ए या संघामध्ये ठाण्याचा मानव मोरे वय वर्ष वीस याची, तर प्राईड ऑफ इंडियाच्या बी संघामध्ये आयुष तावडे वय वर्ष पंधरा आणि आयुषी आखाडे वय वर्ष सोळा चौदा यांची निवड झाली होती. सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी प्राईड ऑफ इंडियाच्या ए मधील जलतरणपटूंनी इंग्लिश खाडी पोहण्यास सुरुवात केली. या संघातील मानव मोरे यांनी सेहेचाळीस किलोमीटरचं सागरी अंतर रिले पद्धतीनं तेरा तास सदोतीस मिनिटात पूर्ण केलं. तर अठरा जून रोजी प्राईड ऑफ इंडियाच्या बीच्या संघातील आयुष तावडे वयवर्ष पंधरा आणि आयुष आखाडे यांनी हे अंतर अकरा तास एकोणीस मिनिटात पूर्ण केलं. या तिन्ही जलतरणपटूंचं आज खासदार नरेश म्हस्के यांनी कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. हे तिन्ही जलतरणपटू इंग्लंडला जाण्यापूर्वी नियमित ठाणे महापालिकेच्या मारोतराव शिंदे तरण तलाव येथे प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली जलतरणाचा सराव करीत होते. तसंच इंग्लंड, फ्रान्स येथील वातावरणाचं तापमान लक्षात घेऊन त्याची सवय व्हावी या दृष्टीनं खासगी तरण तलावात बर्फाच्या लाद्या टाकून जलतरणाचा त्यांनी सराव केला. अथक मेहनत आणि नियमित सराव यामुळेच हे यश प्राप्त केलं असल्याचं त्यांनी जलतरणपटूंनी सांगितलं. यावेळी त्यांचे पालक रुचिता मोरे, राजेश मोरे, प्रवीण तावडे, कैलास आखाडे ही उपस्थित होते.
आयुषी आखाडे या चौदा वर्षीय जलतरणपटूला इंग्लंड येथे जाण्यापूर्वी पायाला दुखापत झाली होती. तिच्या पायाला अकरा टाके पडल्यामुळे तिचा सराव पूर्णपणे बंद झाला होता. पायाची जखम जेमतेम भरली असल्यानं तिला डॉक्टरांनी पोहण्यास परवानगी दिली. तिनं जिद्दीनं हे सागरी अंतर अकरा तास एकोणीस मिनिटात पूर्ण केल्यानं तिचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
सर्व ठाणेकर मुलांनी कसा
जगातील सर्व जलतरणपटूंचं एक स्वप्न असतं इंग्लिश खाडी पोहून जाण्याचं. शेवटच्या क्षणापर्यंत नामांकित जलतरणपटू हा प्रयत्न करत असतात. सगळेच यशस्वी होत नाहीत, परंतु आपल्या ठाण्यातील एकोणीस वर्षाची, अकरा वर्षाची, पंधरा वर्षाची ही मुलं इंग्लंड टू फ्रान्स हा अतिशय अवघड असा सागरी प्रवास आमचा मानव आहे. मानवने तेरा तासाचा हा त्याचा विक्रम आहे. आयुष्य आयुषी आहे. अकरा अकरा तास पोहून इंग्लिश खाडी त्यांनी पार केलेली आहे. हा एक विक्रम त्यांनी नेमलेला आहे, विक्रम केलेला आहे आणि ठाणेकर आहेत आणि आम्हाला ठाणेकरांचा अभिमान आहे. अत्यंत खडतर असे कष्ट घेऊन, अनेक धोके सांभाळून, काळजी न करता ही मुलं इंग्लिश खाडी पोहलेली आहेत, पोहून गेलेली आहेत. आपलं टार्गेट त्यांनी पार केलेलं आहे आणि ठाणेकरांच्या दृष्टीने ही फार मोठी गौरवास्पद गोष्ट आहे. त्याचबरोबर त्यांचे पालक यांचीसुद्धा कौतुक करणं गरजेचं आहे. पाच फूट पाण्यामध्ये सुद्धा जेव्हा मुलगा पोहायला जातो तेव्हा पालक घाबरतात, परंतु आपल्या मुलांच्या जीवाची पर्वा न करता एवढा खडतर प्रवास करण्याकरता आणि त्यांना तयार करण्याकरता पालक जे कष्ट घेत असतात त्यामुळे त्यांचंही कौतुक करणं गरजेचं आहे. आज त्यांचा या ठिकाणी आज आम्ही सत्कार केलेला आहे. त्यांना माझ्याकडून पुढील आयुष्यामध्ये आणि अनेक ते उपक्रम करणार आहेत त्यांना सुद्धा हार्दिक शुभेच्छा आणि पालकांचं सुद्धा कौतुक.
उत्तराखंडामध्ये अडकलेल्या मराठी पर्यटकांच्या मदतीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मदतीचा हात पुढे केलाय. उत्तराखंडमध्ये दरड कोसळून रस्ते बंद झाल्यानं तिथे अडकून पडलेल्या मराठी पर्यटकांपर्यंत मदत पोहोचवण्याची विनंती त्यांनी उत्तराखंड सरकारकडे केली आहे. देवभूमी उत्तराखंडमध्ये गेल्या काही दिवसांपासून पावसानं थैमान घातले. या ठिकाणी ढगफुटी अदृश्य पाऊस पडल्यानं नद्यांना प्रचंड पूर आला असून दरडी कोसळून वाहतुकीचे रस्ते बंद झाले आहेत. अशात उत्तराखंडमधील यमुनोत्री धामच्या जानकीचट्टी गावात अठ्ठावीस जून पासून सुमारे एकशे पन्नास मराठी पर्यटक अडकून पडलेत. त्यांच्या परतीच्या मार्गावर दरड कोसळून रस्ते वाहून गेल्यानं परिस्थिती पूर्वपदावर येण्याकरिता अजून आठ दिवस लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला मदत करावी अशी मागणी मराठी पर्यटकांनी सरकारकडे केली होती. या मागणीची दखल घेऊन उपमुख्यमंत्री शिंदे यांनी पावसाळी अधिवेशनातील आपल्या व्यस्त कार्यक्रमातून वेळ काढत उत्तराखंड येथे अडकलेल्या आकाश जाधव या पर्यटकासोबत फोनवरून संवाद साधला. यावेळी त्यांनी त्यांची विचारपूस करून शक्य ती मदत त्याच्यापर्यंत नक्की पोहोचवली जाईल असं सांगून त्यांना धीर दिलाय. तसंच कोणतीही मदत लागल्यास आपल्याला संपर्क करावा असंही सांगितलंय. यासोबतच उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांच्या मुख्यमंत्री कार्यालयात कार्यरत असलेल्या पराग दकाते यांच्याशी फोनवरून संवाद साधून या पर्यटकांना अन्नधान्य आणि आवश्यक ती मदत तातडीनं पोहोचवण्याची विनंती केली आहे. याबाबत उत्तराखंड सरकारनंही सकारात्मक प्रतिसाद देत शक्य तेवढ्या लवकर रस्ता पूर्ववत करून अडकलेल्या पर्यटकांपर्यंत मदत पोहोचवण्यात येईल असंही सांगितलं. सध्या परिस्थिती आटोक्यात आणण्याचे प्रयत्न उत्तराखंड सरकारकडून सुरू असून शक्य तितक्या लवकर महाराष्ट्रातील अडकलेल्या पर्यटकांपर्यंत पोहोचून त्यांना परत पाठवण्याची व्यवस्था केली जाईल असं सरकारच्या वतीनं स्पष्ट करण्यात आले.